नमस्कार मंडळी, मुलीचं भविष्य उज्ज्वल आणि सुरक्षित करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली आहे लेक लाडकी योजना. या योजनेच्या माध्यमातून गरीब व मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलींना एक लाख एक हजारापर्यंत आर्थिक लाभ मिळतो. चला तर जाणून घेऊया काय आहे ही योजना, ह्या योजनेसाठी पात्र कोण आहे आणि ह्या योजनेसाठी अर्ज कसा करायचा आणि ह्या योजनेसाठी कागदपत्र काय लागतात, सगळं काही जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमधून. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्र सरकारने माझी कन्या भाग्यश्री या जुन्या योजनेत सुधारणा करून नवीन लेक लाडकी योजना एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून लागू केली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश आहे मुलीच्या जन्मास प्रोत्साहन देणे, त्याचे शिक्षण आणि आरोग्य सुरक्षित करणे, आर्थिक सक्षमीकरण करणे आणि बालविवाहास आळा घालणे हा योजनेचा मुख्य उद्देश आहे. या योजनेअंतर्गत गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलींना एकूण एक लाख एक हजारपर्यंतचा आर्थिक लाभ मिळणार आहे आणि हा जो लाभ आहे टप्प्याटप्प्याने मिळणार आहे. तर बघा, जन्मानंतर पाच हजार रुपये मिळणार आहेत. इयत्ता पहिलीला गेल्यानंतर सहा हजार रुपये मिळणार आहेत. इयत्ता सहावीमध्ये गेल्यानंतर सात हजार रुपये मिळणार आहेत. इयत्ता अकरावीमध्ये गेल्यानंतर आठ हजार रुपये मिळणार आहेत आणि मुलीचे अठरा वर्ष पूर्ण झाल्यास पंच्याहत्तर हजार रुपये मिळणार आहेत. अशी एकूण रक्कम एक लाख एक हजार रुपये होते. तुम्ही ह्या रकमेचा वापर तुमच्या मुलीच्या लग्नासाठी किंवा मुलीच्या उच्च शिक्षणासाठी करू शकणार आहात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाच्या अटी आहेत. तर बघा, मुलीचा जन्म एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर झालेला असावा लागतो. त्याच्यानंतर कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा जास्त नसावे. पिवळ्या किंवा केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबांना प्राधान्य दिले जातील. अर्जदार महाराष्ट्राचे कायम रहिवासी असणे आवश्यक आहे. एक किंवा दोन मुलीपर्यंत लाभ मिळू शकतो. तर बघा, एक किंवा दोन मुलीपर्यंतच हा लाभ मिळू शकणार आहे. कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. ह्या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहेत? नंबर एक आहे मुलीचा जन्म दाखला लागणार आहे. नंबर दोनला पालक व मुलीचे आधार कार्ड लागणार आहे. नंबर तीन उत्पन्नाचे प्रमाणपत्र तहसीलदाराकडून जे मिळतं ते प्रमाणपत्र. कार्ड. नंबर चार पिवळे किंवा केशरी राशन कार्ड लागणार आहे. नंबर पाच शाळेच्या बोनाफाईड दाखला.
नंबर सहा, बँक पासबुक तुम्हाला लागणार आहे. नंबर सात, कुटुंब नियोजन प्रमाणपत्र, म्हणजे जे वरी अटीमध्ये आहे ते ते तुम्हाला प्रमाणपत्र इथं द्यावं लागणार आहे, कुटुंब नियोजन प्रमाणपत्र. आणि सगळ्यात शेवटी मुलगी अविवाहित असल्याचे घोषणापत्र पण तुम्हाला द्यावे लागणार आहे. ह्या योजनेसाठी अर्ज कसा भरायचा? तर सध्या या योजनेचा अर्ज ऑफलाईन पद्धतीने केला जातो. अंगणवाडीमध्ये जाऊन तुम्हाला अर्ज करता येणार आहे किंवा सी डी पी ओ कार्यालयात जाऊन पण तुम्ही अर्ज करू शकणार आहात. त्याच्यामध्ये लेक लाडकी योजनेचा अर्ज फॉर्म घ्यायचा आहे. फॉर्ममध्ये सर्व माहिती अचूक भरा आणि कागदपत्रे जोडायची आहे. अर्ज अंगणवाडी सेविकेकडे जमा करायचा आहे. त्यानंतर अर्जाची ऑनलाईन नोंदणी आणि पडताळणी केली जाईल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज इथंच थांबू, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.